जोरदार टाळ्या सगळ्या सगळ्या वहिनीसाठी, जोरदार टाळ्या. आत्ताचा आपला जो गेम असणार आहे, या गेमचं नाव आहे तळ्यात मळ्यात. जोरदार टाळ्या वहिनीसाठी. सगळ्या सगळ्या तळ्यात म्हणलं की पुढे उडी मारायची आणि मळ्यात म्हणलं की माग. कळालं? तळ्यात म्हणलं की समोर पुढे उडी मारायची आणि मळ्यात म्हणलं माग. ओके, जोरदार टाळ्या वहिनीसाठी. आता तुम्ही थोडस खाली सरका. हा, चला आपण आता एक ट्रायल घेऊया. घ्यायची का ट्रायल? तुम्ही सरका खाली सरका. हा, तुम्ही सरका वर थोडस. ट्रायल घ्यायची का? घ्यायची ना? चला मळ्यात. मळ्यात म्हटलं की माग, हाय तिथंच, हाय तिथंच थांबायचं. हा, आणि तळ्यात म्हणलं की पुढे यायचं. ओके, चला आणखी एक ट्रायल घेऊया. चला मळ्यात. हुशार झाली की. तळ्यात. ओके ओके, अय काय? हा, चला गेमला आपण स्टार्ट करतोय. आता ट्रायल नाही बरं का, सकाळी इकडं आता. चला वन टू थ्री स्टार्ट. मत लेट करंट लागून द्यायचा नाही. सगळी गेली का बघायचं, तू चूक करून उडी मारायची. हा, तळ्यात. हो, झाले, झालं, पूर्ण झालं आपलं. चला चला, जागा लगेच ऍडजस्ट करायची. वंदू मोडून आडू. स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, जा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आजी तुमच्यासाठी दुसरा गेम असणार आहे फिक्स. चला जावा. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या. चोरून चोरून नाही बरं का उड्या मारायच्या. उंच नाही हो, फक्त असं करू नका, असं करू नका. हा, अख्खे दोन्ही पायाने उड्या मारायच्या. हा, चला तळ्यात. गावल्या गावल्या. खूप खूप धन्यवाद वहिनी. जोरदार टाळ्या वहिनीसाठी. चला मग तळ्यात, तळ्यात, मळ्यात. आ, काय तिकडे बघून काय. Thank you so much वहिनी. नाव क्या बात है, क्या बात है. हा, ऍडजस्ट करा लगेच.
हा हसून घे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. Thank you so much वहिनी, जोरदार टाळ्या वहिनीसाठी. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. नाही नाही माहिती आहे आम्हाला. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. अगं बाया, thank you so much वहिनी. तुमचं नाव?
मंजुश्री शीतल कुमार डोंगरे.
ओके
आदलिंग अश्विनी तात्यासाहेब.
ओके, जोरदार टाळ्या. मला वाटलं तुम्ही म्हणताय सरकावर ऍडजस्ट करावं लगेच, ऍडजस्ट करा. धडका मारायला जाऊ नका खालच्यांना, खालची चांगली. तुम्हाला ऍडजस्ट करा म्हणजे इकडं कशाला करायचं? हा की खाली सरका खाली. जोरदार टाळ्या. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. धन्यवाद. तुमचं नाव?
मंजुश्री अभिजित हेगडे.
ओके, मंजुश्री वहिनीसाठी जोरदार टाळ्या. सारखं वर कॅमेरा दिसताय बरं का, कॅमेरा दिसताय. हम्म मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बरं हा, आणखी एकदा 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 कसं केलं मगाशी करा की एकदा. मग तिकडे जाऊ नका, खाली गेली बसाल. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
गावल्या तिघी जणी वंदू मोडू नाडू घडू घरी घरी नाही खाली. Thank you so much वहिनी. या करा ऍडजस्ट आता. असं असं करताना असं करताना दुसरीला कानाखाली वाजवायची नाही फक्त. हा चला, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, हातपाय गळ्यात. नाही हे हे नाही नाही का, हातपाय गळ्यात नाही नाही का, मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हो हो ठीक आहे ठीक आहे. किती वेळा उमरा ओरडायचा, त्याला बी लिमिट असतं की एकदा एकदा बास की. मी किती वेळा बघतोय तंबा थांबा, अशी उडी मारायची डुबू डुबू. काय आलं का? चला तळ्यात मळ्यात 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 मळ्यात. आ ग बाई डुबू. <laughs> क्या बात है. हो जोरदार टाळ्या. सुरू करायचं. भया किरट्यानं घरी थांबवलो. खरं तर मला बरोबर आहे म्हणते ते. म्हणजे मनात मला शिव्या आहे का नाही? हो म्हणते ते. हे माझी बॅग घ्या कोणीतरी. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. त्यांना कशाला सांगताय? मिस्त्री पार्टनर. ए वगाल लावता का वगाल? बरं हसा की हसा की. चला मळ्यात. अयो तळ्यात. ओ तुम्हाला काय वेगळं सांगू, हे काय असं दोन्ही पाय उचलून टाकायचं. हा मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही एक पाय उचलून असं का करताय? असं का करताय? असं नाही, दोन्ही पाय एका वेळी उचलायचं. तळ्यात मळ्यात. ओके. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओ ओ ओ नाव?
वैशाली बनकर.
वैशाली.
देवीदास बनकर.
ओके, वैशाली बनकर वहिनीसाठी जोरदार टाळ्या. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अ, ग, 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 ग. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ, गेल्या दोघी जणी मिस्त्री पार्टनर घरी. <laughs> क्या बात आहे. जोरदार टाळ्या चौघींसाठी, चौघींसाठी जोरदार टाळ्या. हा. चला, वन टू थ्री. मळ्यात गळ्यात. दातोडच खाल्ली त्यांनी. ओ, शपथ. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अग आया या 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 त्यांना कशाला खाल्लाय? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आ गावल्या. Thank you so much. तुमचं नाव?
पायल आदली.
पायल.
आदली.
ह्यांचं नाव?
पायल योगेश आदली.
ओके, योगेश राव, तुमचं नाव इसरायला लागलं की. जोरदार टाळ्या पायल वहिनीसाठी.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ ग आ, या या या. तुमचं नाव?
स्वप्नाली दत्तात्रय मिसाळ.
ओके, स्वप्नाली मिसाळ वहिनी गाडी जोरदार वाढवून जातात. वहिनी, तुमचं नाव काय म्हटला?
प्रियंका प्रशांत भोंग.
प्रियांका प्रशांत ओके.
भोंग.
फोन करणं कानाखाली वाजवू नका माझ्या, दात ओढ खाते का? किरडा, थांबो थांबो. हा ओके, तुमचं नाव?
रुपाली प्रवीण माने.
रुपाली प्रवीण माने. वहिनी, तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकल?
नाही सांगू शकत.
ओके, तुम्हाला जिंकायचंय ना?
हो.
आणि त्या जिंकल्यात?
चालेल, काही नाही प्रॉब्लेम.
ओके, तुम्हाला काय वाटतंय?
तसंच सेम.
तसंच सेम का त्या म्हणल्या म्हणून?
नाही, असं काही नाही.
खरं सांगा. हा, जोरदार टाळ्या दोघींसाठी. मळ्यात तळ्यात, टाळ्या वाजवायच्या टाळ्या. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. अरे टाळ्या वाजवा की यार, एवढं भारी खेळतात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा काय? नाही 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 होत, बघतो मी. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ, ग, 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 ग. भारी मस्त. मळ्यात. आओ म्हणलो की मी मळ्यात. आओ असं कसं मळ्यात म्हणलो का? मळ्यात म्हणलो का? म्हणलो ना? नाही नाही नाही, स्टार्ट म्हणलं आणि मळ्यात म्हणलं. जोरदार टाळ्या. तुमचं नाव?
रुपाली प्रवीण माने.
रुपाली प्रवीण मानेवानीसाठी जोरदार टाळ्या. त्या जाणार आहेत फायनल साठी.